yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात श्री दत्त जयंती निमित्ताने अखंड नामजप यज्ञयाग व गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झाला आहे. 27 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तर दररोज मोठ्या संख्येत अखंड श्री स्वामी समर्थ मंत्र जप, अखंड श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करिता भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. yawal शहरात भुसावळ रोडवर टेलिफोन कार्यालयाजवळ अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र आहे. या केंद्रात अखंड नामजप गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झाला आहे. यात देवी देवतांची स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवतांचे हवन करीत सप्ताहाला सुरुवात झाली. तर येथे नित्य सहकार श्री गणेश याग व श्री मनोबोध याग पार पडले. तर दैनंदिनी कार्यक्रमात या ठिकाणी मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. या संपूर्ण सप्ताहाची सांगता 27 december रोजी होणार आहे. तर या कार्यक्रमात मोठ्या संख्येत भाविक भक्त दररोज उपस्थिती देऊन अखंड श्री स्वामी समर्थ नामजप व गुरुचरित्र पारायण सप्ताहात सहभागी होताना दिसत आहे.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कंता टोपीतमाला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारक धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगरणा परत परत कैवल्य संज्ञा ब्रह्मानंदाय वर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखपिता तुझ समर्था निश्चय जगवाणी स्थिर तुझ व्यापिले समग्र तुझ लागी अभिमत्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेचा वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एक सडे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शीला त्याती वर्णिता ठेविला चरणी माता रक्षावे मदसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा.
दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावीची आपल्या मना. कृपा समुद्री विना आश्रय देते सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसन. इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावा पैल दीन. तना मता हिंसाचार प्राप्त हो मजलाते. भाषा तृष्णा कल्पना आणि वासना. भ्रांती विभूती नाना नवा तो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञानाची विना निर्गुण ज्ञानाचं क्षेत्र प्रभे. शांती मनी सदा वसो वृथा अभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. हो दुःखी निरसो तुझ्या वचनी चित्त बसो. वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेने होहा सुगम दुर्गम जो भवबंध. व्यवहारी कर्तता न क्रोधाची चित्ता. नयावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन. इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनी या संसारात प्राचीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागे. कर्ता आणि करविता तुझी एक स्वामी.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.